नई तले येथील आशा वर्कर यांच्या कॉलनुसार प्रहाकेंद्र हिवरखेड एकशे दोनचे चालक मोहम्मद आसिफ हे नई तले येथून गरोदर मातेला घेऊन येत असताना वादळ वारा व पाऊस सुटल्यामुळे झाडे उन्मळून पडलेली होती. तरीही बऱ्याच अडचणीवर मात करून झाडे बाजूला काढून ते गरोदर मातेला प्रहाकेंद्र हिवरखेड येथे सुखरूप घेऊन आले. याबद्दल त्यांचे खूप कौतुक आहे. आम्हाला त्यांचा अभिमान आहे.